निपाणी तालुका चांद शिरदवाड येथील ग्रामपंचायतीच्या झालेल्या उपाध्यक्ष निवडीत भाजपचे बापूसाहेब उर्फ अण्णा अप्पासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून यशोदा उनिकेरी, सहाय्यक निर्देशक, निपाणी नगरपंचायती यांनी काम पाहिलं. यावेळी पाटील यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायत उपाध्यक्ष विजय रोहिदास यांच्या निर्धारित कार्यकाळ संपल्यानं उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम लागला होता. या पदासाठी अण्णा पाटील यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्याची बिन त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अधिकारी यांनी घोषित केलं. यावेळी नूतन व मावळते उपाध्यक्ष व निवडणूक अधिकारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अण्णा पाटील हे गावचे गावकामगार पोलीस पाटील असून त्यांचा सर्वच क्षेत्रात हिरिरीने सहभाग आहे. त्यांचं उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत, ग्रामस्थ, मान्यवर व हितचिंतकांच्या हस्ते सत्कार करून अभिनंदन केलं. यावेळी नूतन उपाध्यक्ष अण्णा पाटील मनोगत व्यक्त करून आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी सर्व सदस्यांना एकत्रित घेऊन विकास कामं करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. ग्रामपंचायत विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी स्वागत करून आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष बाळाबाई पुजारी, तलाठी संजय नेमानावर, माजी अध्यक्ष सुरेश खोत, जयश्री पाटील, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, विजय रोहिदास दीक्षित, कांबळे यास्मिन चाऊस, अशोक पाटील, संजय पाटील, शीतल पाटील, अनिल पाटील, नारायण हिरवे, सुभाष पाटील, संजय पान पानमळे, विश्वास नलावडे, अनिल पुजारी, अमर कांबळे, शांतीनाथ डुणुंग, अजित तोडकर, किरण पडलिहळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, हितचिंतक, भाजपा कार्यकर्ते व ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
आलं तर शेजारच्या गावात जनवाडात ग्रामपंचायत अध्यक्ष चार वेळा त्यांनी प्रत्येकाला चान्स मिळून म्हणून बदललं, तसं आमच्या गावात बी ग्रामपंचायत अध्यक्ष महिला असल्यामुळं प्रत्येक महिलांना चान्स मिळावा म्हणून प्रत्येकाला दिल्यात संधी. आणि उपाध्यक्ष बी चौ चौथं वेळ आमचं हे दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत. हे त्याला आम्ही दोन हजार दहाला झालो आहे, मी नको म्हणत असं आम्हाला आग्रह खातीर सर्वजण केलं, त्या सर्वांचा मी आभारी आहे. व आज या अध्यक्ष निवडासाठी गावातले P K P S Shiradwad जे की P K P S chairman व सर्व ग्राम ग ग्रामपंचायतचं ग्रामातील सर्व नूतन तरुण मंडळ, सर्व सिनियर नेते, गावातील सर्व देवस्थान कमिटीचे चेअरमन व सदस्य सर्वांचं मी माझ्या व माझ्या परिवाराकडून, माझ्या सर्व वीस मित्र भाऊबंधाकडून मी त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो.